तर पूर्ण एकूण पाचशे वर्षांचा वनवास संपला आणि अखेर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अवतरण झालं. अर्थातच रामाच्या म-, मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत रामाच्या मूर्तीचा चेहरा जो काही आहे तो झाकलेला राहणार आहे. आपण ज्यावेळेस गणपती घरात आणतो त्यावेळेस आपण गणेशाचीही अशीच मूर्ती झाकून ठेवलेली राहते जोपर्यंत आपण त्याची प्रतिष्ठापना किंवा स्थापना करत नाही. तर निश्चितपणे हा पाचशे वर्षांचा वनवास एक प्रकारे ज्यावेळेस चौदा वर्षांच्या वनवासानंतर प्रभू श्रीराम आपल्या अयोध्या नगरीत परतले होते आणि अयोध्या नगरीतल्या प्रभू श्रीरामांच्या जनतेचे जे, अ, काही आनंदोत्सव सोहळे होते ते पाहण्यासारखे होते आणि जनतेच्या डोळ्यात एक कुतूहल होतं, एक उत्सुकता होती की पुन्हा एकदा आपल्या प्रभू श्रीरामांचा स्मित हसतमुख चेहरा आपल्याला पाहायला मिळणार. तर प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन करण्यात आली. त्यानंतर अयोध्येत काय काय घडलं हे आपण एक थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी किरण पवार तुमचं Kholaat Paay या चॅनलवरती स्वागत करतो. तर अर्थातच कालच्या दिवशी अर्थात एकोणीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम अवतरले आणि त्यानंतर काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत तमाम लोकांनी आपल्या घरात दीपोत्सव साजरा केला आणि प्रभू श्रीरामांच्या येण्याचा जे काही सोहळा होता तो पार पाडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर प्रभू श्रीरामचंद्रांची जी काही मूर्ती असणार आहे ती कशी आहे आणि तिच्याबद्दलच्या खास करून कुतूहलाच्या गोष्टी काय आहेत, तर अरुण योगीराज यांनी बनवलेली जी काही मूर्ती होती प्रभू श्रीरामांची तिची निवड करण्यात आली आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे त्या मूर्तीमध्ये स्थापन केलेल्या बाजूच्या शिलालेखात जे काही आहे तर ते विष्णूचे एकूण बारा अवतार तिथे दर्शवण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतील. आणि याचं स्कल्पचर एवढं डिटेलिंगमध्ये, अ, केलं करण्यात आलेलं आहे की प्रभू श्रीरामांच्या पाठीशी तुम्हाला धनुष्यबाण दिसेल. त्यानंतर प्रभू श्रीरामांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य असलेलं पाहायला मिळतं. आणि अर्थातच आपल्याला माहिती आहे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम कायम हसतमुख चेहऱ्याने आपल्या प्रजेला किंवा सर्वांसमक्ष ते केवळ अशाच, अ, स्वरूपात वावरत असत. तर ही एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी जनतेला अनुभवायला मिळत आहे. त्यासोबतच राम मंदिराचे जे गाभारे आहेत, एकूण शिल्पकार जे काही निवडण्यात आले होते आंतरराष्ट्रीय दर्जाचे तब्बल एकूण वीस शिल्पकारांना विविध रूपाचं काम सुपूर्द करण्यात आलेलं आहे. यामध्ये राम मंदिराच्या गाभाऱ्यात संपूर्णपणे रामायण जे आहे ते कोरल्या जाणार आहे दृश्य रूपात. तर एकूण दृश्य रूपात जे काही रामायण कोरण्यात येणार आहे तर यासाठी ज्या वीस आंतरराष्ट्रीय, अ, शिल्पकारांची निवड करण्यात आलेली आहे त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. सोबतच ज्या अरुण योगीराज यांची मूर्ती मंदिरात प्रतिष्ठापनेसाठी वापरली गेली तर तिचा रंग थोडासा निळसर रंगाचा ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की प्रभू विष्णू जे आहेत तर त्यांच्या प्रत्येक अवतारामध्ये थोडासा त्यांचा लहेजाचा जो काही कलर होत म्हणजे चेहऱ्याचा जो काही रंग होता तो निळसर आहे. तर निळसर हा रंग एक प्रकारे ऊर्जेचा प्रतीक मानला जातो.
तर अर्थातच रामायण या भव्यदिव्य मालिकेचंही टेलिकास्टिंग आपण सगळ्यांनी डी डी नॅशनलच्या स्वरूपात अवतरलेलं पाहायला मिळालं आणि ही मालिका इतकी प्रचंड लोकप्रिय होती की त्यातील पात्र हे आपण समक्ष कन्सिडर करतो. तर यामधले सुनील लहरी असतील, अरुण गोविल असतील आणि अभिनेत्री ज्यांनी जानकीचं पात्र निभावलं होतं तर त्यांची कलश मिरवणूक देखील संपूर्ण अयोध्येमधून काढण्यात आली. त्यासोबतच अयोध्येत ठिकठिकाणी विद्युत रोषणाई तर केल्या गेलेलीच आहे, परंतु पूर्ण अयोध्या नगरीचा परिसर जो आहे तो फुलांनी इतका सुगंधित पद्धतीने डेकोरेट केला गेलेला आहे की अशी भव्य दिव्य जे काही पहिल्यांदाच आपल्याला एखादा सोहळ्याचं पूर्ण डोळ्यांचे पारणे फिटतील अगदी असा सोहळा पाहायला मिळत आहे. तर एकूणच बावीस जानेवारी रोजी तुम्ही कशा पद्धतीने हा सण साजरा करणार आहात किंवा हा प्रसंग साजरा करणार आहात हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.